काही दिवसापूर्वी व्हिडिओ बनवलेला होता की सोन्याचे भाव पंचावन्न हजार होणार नाहीत, झाले नाहीत आणि तरी पण काही लोकांनी मला वेड्यामध्ये काढायचा प्रयत्न केला, कमेंट्स केल्या की पंचावन्न हजार होईल, पन्नास हजार होईल, दहा हजार होईल. मित्रांनो, आपलं नक्कीच मनामध्ये असं वाटतं की भाव कमी व्हावे, सोनं घ्यावं नक्कीच, परंतु ह्या गोष्टी पॉसिबल नाहीत प्रॅक्टिकली. तुम्हाला मी सांगितलं होतं, खूप लोकांनी तरी पण सोनं विकलं, त्यांना वाटलं पंचावन्न हजारचा भाव जाईल, पन्नास हजारपर्यंत जाईल, पण पंच्याऐंशी हजारच्या खालती जाणार नाही हे देखील सांगितलं होतं. रेट पंच्याऐंशी हजारपेक्षा खालती गेले नाहीत आणि पुन्हा सत्त्याण्णव हजार चारशे रुपये भाव झालेला आहे, सोन्याचा रेट झालेला आहे. म्हणूनच या चुका करायच्या नव्हत्या, परंतु काही लोकांना असं वाटलं की भाव कमी होऊन परत सोनं आपटेल, सोन्याचा भाव कमी होईल म्हणून आताच विकून टाकू. बऱ्याच लोकांना आता नुकसान सहन करावं लागू शकतं, कारण की येणाऱ्या दोन हजार पंचवीसच्या ह्या ज्या दोन हजार पंचवीसच्या एंडिंगपर्यंत, डिसेंबरपर्यंत सोन्याचे भाव हे सव्वा लाखाच्या आसपास जाणार आहेत. धन्यवाद.